नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सर्वपित्री अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्येच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि ही वेळ आहे सकाळची, आता वाजले 7:15 आणि माझा डब्बा वगैरे तयार झाला आहे आणि सगळे कामं पण झाले. आंघोळ करून छान स्वयंपाक बनवला आहे.
यांना डब्यावर कोबीची भाजी आणि पोळ्या बनवून दिल्या आणि चहा मांडून घेतला, कारण पूर्ण कामं झाडझूड फरशा अंगणामध्ये पाणी मारून सडा टाकून सगळं काही झालं होतं. आता फक्त रांगोळी काढायची होती आणि हळदीचं लेपन बाकी होतं. तर पहिले यांचा डब्बा भरून दिला, कारण 7:15 वाजले होते आणि हे 7:30ला जाणार होते. त्यामुळे कसं आहे, डब्याचं पहिले करून द्यावं लागतं आणि त्यानंतर मग बाकीचे आपले कामं करायची. तर आता भाजी पोळ्या झाल्याच होत्या, छान डब्बा पॅक केला, हे गेले. आणि झाडं पाहिलं की मन इतकं प्रसन्न होतं की खूपच छान सकाळी सकाळी असे. तर आणि आता आली होती घरामध्ये. तर आज आहे अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षातील शेवटची तिथी आहे आणि ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध, पिंडदान विधी केले जातात. ज्यांना पितरांच्या श्राद्धाची तिथी माहीत नसते किंवा ज्यांच्या घरात एकापेक्षा जास्त व्यक्तींचे श्राद्ध असते ते या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध करतात. तसेच याविषयीसुद्धा बरेच समज गैरसमज अनेक आहेत. तर प्रत्येकाची श्राद्ध करण्याची पण पद्धत वेगळी आहे. तर आणि कोणाकडे कशी असते तर कोणाकडे कशी असते, असं म्हणतात ना, दर 18 किलोमीटरवर जशी भाषा बदलते तसेच प्रत्येकाची प्रत्येक सण करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर असो. आणि आता माझी समोरच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली होती, कारण 10:30 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक माझा पूर्ण झाला पाहिजे होता, कारण ह्या दोघांची पण ड्युटी होती आणि यांना सुट्टी मिळणार नव्हती त्यामुळे. तर बापूजी सुट्टी मागून येणार होते थोड्या वेळासाठी, त्यामुळे मग त्यांनी 10:30चा टाईम दिला. त्यामुळे मग मी लागले स्वयंपाकाला. हे गेले, वैशोपा गेले ड्युटीवर 7:30ला आणि त्यानंतर मग मी लागले माझ्या समोरच्या कामाला. तर पहिले भेंडी छान चिरून घेतली आणि खूप जणी माहिती आहे का आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवतात, परंतु मला ना ती म्हणजे सगळी तयारी करून ठेवायची. मी सगळं आणून ठेवते मार्केटमधनं सगळं सामान, परंतु सगळं कापून वगैरे ठेवलं का मला ते ना असं वाटतं की शिळंच झालं कर सगळं काही. म्हणून मग मी काय करते माहिती आहे का, सगळं काही वेळेवर, कोबी असो, भेंडी असो, वांगे असो, सगळ्या भाजीपाला हा सगळा मला वेळेवरच चिरून पाहिजे. आणि म्हणून मग मी भेंडी छान स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मग बारीक चिरून घेतली छान, बारीक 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 फोडी केल्या त्याच्या आणि कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि आता छान फ्राय करून घेणार पहिले आणि नंतर त्याची भाजी बनवणार. तर फ्राय म्हणजे तेलामध्ये शिजेपर्यंत हळदीचं लेपन पटकन करून घेते म्हटलं, म्हणून मग हळदीचं लेपन करून घेतलं. आणि समोरची पूजा काही दाखवली नाही मी, कारण पुन्हा म्हटलं भेंडी जळून जाईल म्हणून मग आली किचनमध्ये आणि समोरची पूजा केली. मग मी फुलं काही मिळालेच नव्हते, कारण काल मार्केटमध्ये गेली, परंतु शनिवार असल्यामुळे काहीही मिळालं नाही, सगळे दुकानं बंद होते, त्यामुळे काही फुलं पण मिळाली नाही. तर मग आज सकाळी आता भूषणजवळ फुलं हारं बोलवणार आहे, कारण मामाजीच्या फोटोला हार हा लागणारच आहे, त्यामुळे मग आता भूषणजवळ बोलवेल. तर आता छान भेंडीची भाजी साध्याच पद्धतीने अगदी बनवली. छान भेंडी तेलामध्ये फ्राय करून घेतली आणि त्यानंतर ना सगळे तिखट, मीठ, हळद, मसाला सगळं टाकून घ्यायचं, छान फिरवून घ्यायचं आणि झाकायची नाही आणि थोडा सांबार टाकून घ्यायचा आणि थोडी थंडी झाली का मग काढून ठेवून द्यायची. आणि आता बनवायची होती मला खीर. तर खिरीसाठी मी तांदूळ भिजत घातले होते आणि वडे बनवण्यासाठी पण डाळ भिजत घातली होती, मुंगसोला. तर आता तांदूळ छान भिजले होते, तर ते थोडे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आणि त्यानंतर मग कढईमध्ये थोडं तूप टाकायचं, ते गरम होऊ द्यायचं, नंतर दूध टाकायचं आणि दुधाला उकळी आली का मग जे आपण तांदूळ थोडे अर्धकच्चे बारीक केले आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान शिजू द्यायचं. आणि तांदूळ छान शिजत आले की जसजसे शिजेल तसं तसं ते दूध जे आहे ते पूर्णपणे घट्ट येत जातं आणि खीर हे छान रबडीसारखी अगदी घट्ट होते. तर आता छान तांदूळ पण शिजत आले होते आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचं. आपल्याला जेवढी गोड पाहिजे तेवढी साखर टाकून घ्यायची, विलायची पावडर टाकायची आणि नंतर मग काजू, बदाम जे काही मेवा असेल तो टाकायचा. तर काजू संपला होता माझ्याकडला, त्यामुळे मग दोन तीन बदाम घेतल्या, त्या छान किसणीने किसून घेतल्या, कारण जर जाडसर ठेवल्या तर मुलं काही खात नाही. तर आता खीर पण तयार झाली होती, कुकर झाला होता आणि आता वांग्याची भाजी करायची होती, कोबीची भाजी, भेंडीची भाजी आणि आलू वांग्याची भाजी हे सगळं काही करणार होते. आणि पुन्हा तिखट पुऱ्या, वडे आणि साटोऱ्या करतात आमच्याकडे. म्हणजे कणकेच्या गोळ्यामध्ये छोटे छोटे गोळे करायचे, त्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आणि त्याच्या साटोऱ्या बनवायच्या. म्हणजे पोळीसारखं, जशी आपण गुळाची पोळी करतो की नाही तशाच करायच्या. तर आता त्या पण करायच्या होत्या. तर पहिले वडे तळून घेत आहे आणि त्यानंतर मग तिखट पुऱ्या. तिखट पुऱ्याला आमच्याकडे बोंडं म्हणतात, परंतु मेथीची जर भाजी असेल तर तिखट पुऱ्या ह्या खूप छान लागतात. तर आता वडे पण झाले होते आणि छान लालसर कडक होईपर्यंत तळायची आणि खूप छान लागतात हे वडे. आता सगळा स्वयंपाक होतच आला होता आणि खिडकीवर आहे ना इतके छान दोन पक्षी येऊन बसले होते की कितीतरी वेळ ते गेलेच नाही. तर मी म्हटलं आता खिडकी काढून त्यांना काहीतरी खायसाठी टाकते. तर कशाचं काय, जशी खिडकी इकडल्या खिडकीचा जशी झापडी उघडली तसेच ते दोन्ही पण पक्षी उडून गेले. तर जाऊ दे म्हटलं आता. तसंही आज जो आपण पितरांना घास टाकतो तो वरती नेऊन ठेवावाच लागतो. तर आता सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त पोळ्या टाकायच्या बाकी ठेवल्या होत्या मी, कारण म्हटलं हे आल्यानंतर मग म्हणजे बापूजी आल्यानंतर गरम गरम पोळ्या टाकेल म्हणून मग पोळ्या टाकायच्या ठेवल्या होत्या. कारण त्यांनी फोन केला होता की मी निघालो आहे म्हणून मग सगळे पात्र वगैरे सगळे सजवून म्हणजे वाढून ठेवले होते आणि सगळा स्वयंपाक झाला होता. साधं वरण, आलू वांग्याची भाजी, भात, कढी, तिखट पुऱ्या, वडे.
सगळा स्वयंपाक झाला होता, भेंडीची भाजी, कोबीची भाजी. तर आणि आता फक्त पात्र वाढायचे बाकी होते. तर हे पण बापूजी पण आले आणि खीर पण इतकी छान घट्ट झाली होती आणि थोडं दूध म्हणजे कमी झालं, त्यामुळे थोडी पात्र झाली असती तर छान वाटली असती पुन्हा, तर एकदमच घट्ट होऊन गेली. आणि या तऱ्हेने आता पूर्ण स्वयंपाक झाला होता आणि बापूजी आले तर मग मी पात्र छान वाढून घेतले आणि त्यांनी पूजेला सुरुवात केली आहे. तर त्यांनी पूजा केली. मी छान पात्र वाढून दिले होते पहिलेच, कारण ते येईपर्यंत मी सगळं काही रेडी करून ठेवलं होतं. हिमा आली, तिने मग पोळ्या टाकल्या आणि आता सगळी पूजा झाल्यानंतर मग पितरांचा जो घास असतो तो वेगळा डोना भरावा लागतो, तो वरती नेऊन ठेवेल हे आणि त्यानंतर मग पूर्ण पूजा होईल. मग हे जेवण करून पुन्हा ड्युटीवर जातील आणि मग आम्ही जेवण करून घेऊ. तर असो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.